महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्रावण सरला, भाद्रपद चतुर्थीची पहाट झाली. सज्ज व्हा फुले उधळाया, गणाधीशाची स्वारी आली. गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
समृद्धी महामार्गावरील पारशी टेकडीच्या केलेल्या कुंपणाने लोखंडी अँगल चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना चंदनझिरा पोलिसांनी मुसक्या आवळल्या. लोखंडी अँगल जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक सम्राटसिंह राजपूत यांनी दिली. जालना शहरातील नागरिकांच्या आकर्षण बनलेल्या पारशी टेकडी या तारांचे कुंपण करण्यात आले होते. मात्र काही महिन्यापूर्वी निधोला येथील तिघांनी सदरील अंकेल चोरल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तिन्ही आरोपींच्या मुसक्या आवळल्या. चोरलेल्या 120 लोखंडी अँगल जप्त केले असल्याचे राजपूत यांनी सांगितले आहे.
चंदनझिरा गुन्हा रजिस्टर नंबर 141/24 यातील फिर्यादी रमेश पंढरीनाथ शिंगारे, व्यवसाय वॉचमॅन, पारशी टेकडी येथे वॉचमॅन असून पारशी टेकडीला कंपाऊंड केलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सदर टेकडीसाठी अनुदान देऊन ते कंपाऊंड करण्यात आलं होतं. सदर कंपाऊंडचे 120 अँगल चोरीला गेल्याबाबत रमेश शिंगारे यांनी तक्रार दाखल केली होती. त्यावरून आपण गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल देशमुख हे करत होते. देशमुख तपासादरम्यान हेड कॉन्स्टेबल देशमुख व हेड कॉन्स्टेबल कलानी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली सदर आरोपितांसंदर्भाने. सदर गुन्ह्यातील आरोपी जुगल प्रकाश ठाकूर, वय 35 वर्ष, 2 नंबरचा एक किशोर रामगिरी, वय 35 वर्ष, पांडुरंग विष्णू गिरी, वय 31 वर्ष, तिन्ही आरोपी निधोना, तालुका बदनापूर येथील राहणारे असून यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली आहे. तपासादरम्यान यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांनी जे अँगल चोरी केले होते 120, ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आहे. अँगल साधारण किंमत 24,000 रुपये होती. तसेच त्यांनी गुन्ह्यात जी मोटरसायकल वापरली होती ती देखील गुन्ह्यात जप्त करण्यात आली आहे. तिन्ही आरोपी अटक करून माननीय कोर्टात हजर केले होते.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.